हे मगाशी आणलेले घोट्याचे वेल धुवून घेतलेत मस्त. काही काही जरासे जे जाड आहेत ना त्याला असा जरासा दोर येतो, तो काढून टाकायचा. आणि ही बाकीची भाजी सरळ मस्त अशी चिरायची. मी खरं तर पहिल्यांदाच करते ही भाजी आणि खाल्ली पण नाही आहे कधी.
हम्म.
आता झाली आहे भाजी चिरून. माहीत नव्हतं कशी काय करतात वगैरे, त्यामुळे चार पाच जणांना विचारलं कशी करतात काय करतात, आणि प्रत्येकाने आपापली वेगवेगळी रेसिपी सांगितली आहे. त्या सगळ्याचं कॉम्बिनेशन म्हणून आम्ही करणार आहोत भाजी. आम्ही याच्यात आठळ्या घालणार आहोत. हं?
आता अजून काय घालणार त्याच्यामध्ये?
आठळ्या घालूया.
हां.
आजी ठेचून घाल म्हणाली, पण आपण चिरून घालूया.
चालेल.
हं? ह्या आठाळ्या आधी विळीवर चिरताना भीती वाटते बाबा, हात सटकतो. मला काहीतरी भांडं दे ना. तेल, आपलं घरचं खोबरेल तेल.
ओके.
मोहरी तडतडली आता. आता कांदा, काही जण लसूण पण घालतात. आता हा कांदा होत आलाय, रंग बदललाय जरासा त्याचा. आता याच्यात आठाळ्या टाकूया, सोलून घेतल्यात त्या. या बघ, आता आपण याच्यात हळद टाकूया आणि मीठ आणि मसाला, पाणी. हळद, हां, जराशी मिरची पूड टाकूया आणि गरम मसाला म्हणजे मालवणी भाजका मसाला. आता या भाजीत थोडंसं पाणी घातलं होतं मगाशी, ती पिळून घेते. आता भाजी घालून परतून घेतलंय. आता त्याच्यात जरासं मीठ, जरासं म्हणजे चवीपुरतं, आणि जरासं चवीपुरतं गूळ, तुरटपणा जायला. आता याच्यात पाणी घालूया. हं. आणि आता हे शिजू दे, झाकण ठेवूया याच्यावर आता.
आणि चटणी. चला जेवूया ना.
हो. कशी झाली आहे भाजी सांग जरा.
मस्त आहे भाजी. थोडीशी चव ना केळफुलाच्या भाजीसारखी येते. आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि.